नमस्कार, हॅलो Bacche Company, कसे आहात सगळेजण? मजेत ना? आणि आपली कालची गोष्ट ऐकली की नाही तुम्ही? कालची गोष्ट होती पाहुणी. आजची स्पेशल गोष्ट मी वाचणार आहे रम्या कुलकर्णीच्यासाठी. रम्या कुलकर्णी ही ऑस्ट्रेलियामध्ये राहते. तिने मला सांगितलं आहे की तिने रिक्षा पाहिली नाही आहे अजून. काही हरकत नाही बेटा, तू जेव्हा जाशील यावेळेस भारतामध्ये तेव्हा तुला नक्की दिसेल. आणि तू आईबाबांना आग्रह धर की आपण रिक्षातूनच फिरायचं म्हणून. रम्या कुलकर्णीचे मामा असतात नांदेडला आणि तू रम्या तिथे गेल्यानंतर काय काय मजा करतेस हे मला लिहून सांगायचं आहे कमेंटमध्ये. चला तर मग आजच्या गोष्टीला सुरुवात करूया मामाच्या गावाला. JyoshtnaPrakashan, Madhuri Purandare लिखित मामाच्या गावाला. दिवाळीची सुट्टी होती. बाबा यशला घेऊन मामाकडे गेला होता. तो नसल्यामुळे सगळ्या घराला कंटाळा आला होता. शेजारचा कुणाल रोज हाका मारून विचारायचा, काकू यश कधी येणार आहे? लता मावशी काम करता करता पुटपुटायच्या, असला की पायात लुडबुडतो, हैराण करतो, पण नसला की घर कसं खायला उठतंय. आजोबा कुरकुरायचे, टीव्हीचा रिमोट कुठे गेला, माझा चष्माही सापडत नाहीये. छ्या, हा घरात नसला की काही सुचतच नाही बुवा. शेजारच्या तावडे काकू दरवाजातून डोकवत म्हणायच्या, नाही का आला अजून, चिकन करणार होते, आवडतं ना त्याला. आठ दिवसांनी बाबाचा फोन आला, आम्ही उद्या सकाळी येत आहोत. सकाळी लवकर उठून निकिता वाट बघत होती. रिक्षाचा आवाज आला, आई यश आला. खिडकीतून डोकवत निकिता ओरडली. आजोबांनी विचारलं, भटो भटो कुठे गेला होतात? कोकणात मामाच्या गावाला, यश म्हणाला. मामाच्या गावात काय आहे? खूप खूप झाडं आहेत आणि डोंगर आहेत आणि मामाचं मोठं घर आहे. घरापुढे केवढं तरी अंगण आहे आणि ना घरामागे विहीर आहे, एवढी मोठी विहीर. हो, यशच्या मामाच्या घरामागची ही केवढी मोठी विहीर आहे. तिथले अण्णा आजोबा विहिरीतून पाणी काढतात. चाकावरून सर सर बादली सोडायची आणि जोर जोरात ओढायची. मी पण छोट्या बादलीतून पाणी काढलं. आणि बाबा तर पाण्यात पोहला, त्या मोठ्या विहिरीतल्या काळ्या काळ्या पाण्यात. मामा आणि बाबा पाण्यात धप्पा धप उड्या मारत होते. उडी मारली की पाणी उंच उडत होतं. मी तर भिजूनच गेलो. <laughs> तू पोहलास की नाही? आजोबांनी विचारलं. हा कसला पोहतोय? निकितानं चिडवलं. भटो भटो मारता का उडी, भटोंना भरली हुडहुडी. काय हो भटो वाजते का थंडी? भटो म्हणतात ग ग घाबरगोंडी. <laughs> मग यशची आणि निकिताची थोडा वेळ झक्कास मारामारी झाली. आजोबा हसत म्हणाले, घर जागं झालं बुवा एकदाच. दोघांचं भांडण सोडवत बाबा म्हणाला, अरे तू समुद्रात कसं छान खेळलास ते सांग ना. तिनं तर अजून समुद्र पाहिलाच नाहीये. आजोबांना सांगीन, हिला नाही, यश फुसकारला. किती सुंदर आणि निळाक्षार समुद्र आहे की नाही? आजोबा, आम्ही मामाबरोबर समुद्रावर गेलो. केवढा असतो तो, सगळीकडे नुसता निळा निळा समुद्रच असतो. जवळ गेलं की लाट येते धावत, खळ खळ खळ. कमरेपर्यंत पाणी आलं माहितीये. खाली वाळू असते ना, तिच्यात पाय घसरून मी धपकन पडलो. पाणी तोंडातच गेलं खारट खारट. पण मी घाबरलो नाही. वाळूमध्ये मामानी मोठा किल्ला केला, कसला सही होता. काय सुरेख किल्ला केलाय ना यशच्या मामानी यशसाठी. बाबांनी पण डोंगर केला, पण तो त्यात बोगदा करायला गेला तर सगळा डोंगर भुसकन मोडूनच गेला. वाळूमध्ये मला छान शिंपले आणि शंख आणि दगड मिळाले. हो मला बघू, निकिता ओरडली. तुला नाही देणार, तू मला चिडवतेस सारखं, यश म्हणाला. नाही चिडवणार शपथ, निकिता कान धरून म्हणाली. मग सॉरी म्हण म्हण मला देतोस का प्लीज, मला देतोस का प्लीज? यशने पिशवी भरून शंख शिंपले निकिताला दिले. Thank you असं म्हणून निकितानं त्याची पप्पी घेतली. दुसऱ्या दिवसापासून सगळं नेहमीसारखं सुरू झालं. वहिनी, आत्ता आवरलं होतं मी घर, यशनं पुन्हा पसारा केलाय. कुठे गेला तो? दहा वेळा याची खेळणी उचलायची, केर काढायचा, माझी कंबर मोडून जाते अगदी. पुढच्या कामाला जायला उशीर होतो. भारी द्वाडपणा करतो हल्ली. यश यश जेवला नाहीस ना रे? इडल्या आणल्यात तुझ्यासाठी, मागच्या खेपेला आवडल्या होत्या ना. आणि तू एकट्याने खाऊ नकोस हा सगळ्या, एखादी निकिता ताईलाही ठेव. आवडल्या तर हाक मारून सांग, आणखी देईन आणून, रगड केल्यात. आई, माझा मोजा सापडत नाहीये, यशनेच ठेवला असेल कुठेतरी. तो नेहमी असं करतो. मला उशीर होतोय ना ग शाळेला, तू ओरड की त्याला, मला कशी ओरडतेस मग? सगळे त्याचीच बाजू घेतात, लहान आहे ना तो. यश माझा मोजा. यश आटप लवकर, कितीदा सांगितलंय घाईच्या वेळेला आतून दार लावून घेत जाऊ नकोस म्हणून. मला दाढीचं सामान तरी घेऊ दे. आणि करतोयस काय इतका वेळ? बादलीत डुंबत बसलायस की काय? उत्तर दे यश. यश उठ आता. यश यश एवढं खाऊन टाक पटकन. यश बाबाला त्रास होतोय. यश आलेस बर का. यश सांडायचं नाही, येतोस ना? यश झोपायला चल. यश यश यश. आणि अशा प्रकारे मामाच्या गावाला ही गोष्ट संपली. आणि तुम्ही लोक सुद्धा मामाच्या गावाला जाऊन काय काय मजा करतात ते मला नक्की सांगायचं आहे बरं का. आणि पुढची गोष्ट जर का मी तुमच्यासाठी वाचायला पाहिजे असेल तर तुमचं नाव कमेंटमध्ये लिहायचं आहे. Bye bye.